मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी आता बीडच्या मोका न्यायालयात सुनावणी सुरू आहे. तिसऱ्या सुनावणीत आरोपी क्रमांक 1 वाल्मिक कराडनं आपला खंडणी आणि देशमुख हत्येशी काहीही संबंध नाही, त्यामुळे माझी निर्दोष मुक्तता करावी असा अर्ज दिलाय. त्याबाबत न्यायालय काय निर्णय देणार याकडे लक्ष आहेच. त्यात भर म्हणजे काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडला कारागृहात मारहाण झाल्याच्याही बातम्या आल्या होत्या. आता वाल्मिक कराड पुन्हा चर्चेत आहे आणि यावेळी कारण आहे त्याचं एन्काउंटर करण्याची ऑफर आल्याचा एक दावा. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती असा दावा एका व्हिडिओमधून केलाय. या व्हिडिओमधून कासले यांनी फक्त वाल्मिक कराडच नाही तर अक्षय शिंदेच्या एन्काउंटरबद्दलही दावे केले आहेत. सरकारवर सुद्धा वेगवेगळे आरोप केलेत. पण कासले नेमके आहेत कोण, त्यांनी व्हिडिओमधून काय दावे केले आहेत, वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचं प्लॅनिंग होत असल्याच्या टीका का होत आहेत, सगळीच स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Walmik कराडच्या एन्काउंटरबद्दल दावा करणारे रणजित कासले आहेत कोण? तर santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील काही पोलिसांवर गंभीर आरोप झाले आहेत. त्यातच पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी पैशांच्या देवाणघेवाणीतून एका PSIला निलंबित केल्याची बातमी आली. ते होते रणजित कासले. रणजित कासले हे बीड जिल्ह्यातलेच. मागच्या काही 19-20 वर्षांपासून ते पोलीस दलात कार्यरत होते. आधी ते कॉन्स्टेबल होते, नंतर त्यांची खात्यांतर्गत पदोन्नती होऊन ते PSI झाले. त्यांनी अँटी करप्शन विभागातही काम केलंय. त्यानंतर ते बीडमध्ये आले. जिल्ह्यात त्यांची 6 वेळा बदली झाली. या सगळ्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठांसोबत वादाच्या ठिणग्या उडाल्याचं सांगितलं गेलं. नंतर त्यांची पोस्टिंग ही बीडच्या सायबर विभागात करण्यात आली. मात्र एका गुन्ह्याच्या तपासात ते गुजरातमध्ये गेले. त्यावेळी त्यांनी परराज्यात जाण्यासाठी आवश्यक असलेली कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेतली नव्हती. त्या तपासातच त्यांनी आरोपींसोबत एक व्यवहार केल्याचे आरोप झाले. त्याचे सगळे पुरावे वरिष्ठांकडे पोहोचले. त्यानंतर झालेल्या चौकशीत गैरव्यवहाराचा ठपका ठेवून SP Kawant यांनी त्यांचं निलंबन केलं. निलंबन झाल्यानंतर कासले यांनी पोलीस विभागासह जिल्ह्यातील राजकीय नेत्यांवरही जोरदार आरोप केलेत. त्याचे व्हिडिओ त्यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केले आणि ते व्हायरल झाले. आताही त्यांनी आपल्याला देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा केलाय. कासले यांनी व्हिडिओ बनवला. अक्षय शिंदे प्रकरणावरून अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात 5 पोलिसांवर गुन्हे दाखल करा, या प्रकरणाची तपासणी करण्यासाठी SIT स्थापन करा अशी मागणी आता होत आहे. त्याबद्दलच कासले यांनी एक व्हिडिओ बनवत आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केला. त्यात ते म्हणाले की मी या अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर बोलणार आहे. एन्काउंटर कसे बोगसपणे केले जातात याबाबत सांगणार आहे. चौकशीसाठी SIT बसवून काहीच उपयोग होणार नाही. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरची खरंच चौकशी करायची असेल तर केंद्राची SIT बसवा, तरच सत्य बाहेर येईल.
असंही ते म्हणाले. पण त्यांच्या या वक्तव्याची चर्चा झाली नाही. चर्चा झाली ती त्यांनी वाल्मिक कराडबद्दल केलेल्या दाव्यांची. कासले म्हणाले, santosh deshmukh प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर दिली होती. त्यासाठी लमसम अशी मोठी अमाऊंटची ऑफर होती. आधी 10, नंतर 20 आणि 50 कोटी देऊ असं सांगितलं गेलं. अशा केसमध्ये तुम्ही मागाल ती रक्कम मिळते. कोणताही पोलीस आपल्या करिअरमध्ये कमवणार नाही एवढी रक्कम दिली जाते. त्यासाठी कोणत्याही विभागातून अधिकारी बोलावून घेतला जातो. जसं मला सायबरमधून बोलावणं आलं होतं, त्यांना माहिती होतं हा माणूस करू शकतो, त्याच्यात दम आहे, गट्स आहेत, मात्र त्याला मी नकार दिला होता. कराडच्या एन्काउंटरचं पाप मी करणार नाही असं त्यांना सांगितलं, असाही दावा कासलेंनी केला. त्यानंतर कासले यांनी बोगस एन्काउंटरचं प्लॅनिंग कसं केलं जातं याबद्दल दावे केले. ते म्हणाले, पहिले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, गृहसचिव आणि इतर काही अधिकाऱ्यांची गुप्त बैठक होते. त्यावेळी नेमकं काय करायचं हे ठरवलं जातं. त्यानंतर विश्वासू 5-6 जणांची टीम निवडली जाते. एक अधिकारी, 3 अंमलदार, 1-2 हवालदार यांचा समावेश असतो. तसंच एन्काउंटर नंतर पोलिसांवर कारवाई होते. त्यानंतर आपलंच सरकार आहे त्यामुळं पुन्हा खात्यात घेऊ असं आश्वासन दिलं जातं. झालेल्या आरोपातून जी चौकशी होते त्यातून मुक्त करू असंही सांगितलं जातं. त्यानंतर बोगस एन्काउंटर घडवून आणला जातो. पुढं कासले यांनी अक्षय शिंदेच्या हातात बेड्या होत्या, रस्सी किंवा दोरखंडाने त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधले होते. मग एवढे हातपाय पॅक असताना त्यांना कसा पोलिसांवर हल्ला केला असेल? अक्षय शिंदेचा एन्काउंटर बोगस आहे असाही दावा कासले यांनी केला. Ranjit Kasle यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही काही आरोप केलेत. अक्षय शिंदे प्रकरणात पोलिसांना आरोपी करण्याऐवजी गृहमंत्र्यांना आरोपी केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस हे फक्त बीडलाच घाबरतात, ते बीडला येत नाहीत. पंकजा मुंडेंच्या सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले पण ते आले नाहीत. त्यांनी आपल्या कारकिर्दीत पोलिसांसाठी काहीही केलं नाही. त्यांनी पोलिसांच्या कल्याणासाठी कुठलंच काम केलेलं नाही. फक्त पोलिसांना पगाराचं खातं ॲक्सिस बँकेत काढायला लावलं. त्यातून प्रत्येक खात्यामागे 300-300 रुपये घ्यायचे आणि महिन्याचा खर्च काढायचा, हेच फडणवीस दाम्पत्याचं सुरू आहे, असे गंभीर आरोप कासले यांनी केलेत. मुळात कासले यांची आरोप करायची ही पहिलीच वेळ नाही. याआधी ते वेगवेगळ्या आरोपांमुळेच चर्चेत आले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ केला होता ज्यात त्यांनी वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं होतं. विधानसभा निवडणुकीवेळी आपल्याला परळीत बंदोबस्ताची जबाबदारी देण्यात आली होती. त्या दिवशी रात्री पेट्या येणार होत्या, त्यामुळं आपली अचानक रात्रीतून बदली केली, कारण त्यांना समजलं की कासले ट्रॅफिकला आहे. आपण यापूर्वी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या काही गाड्या पकडल्या होत्या, मात्र त्यावेळी आपल्या PIनं तर काही कारवाई करू दिलीच नाही, पण गाड्या पकडल्याचं त्यांच्या लक्षात आलं. हाच तो कासले, त्याला या ठिकाणी ठेवायला नको, ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या त्यामुळंच तुम्हाला ड्युटी नाही असं सांगण्यात आलं. बंदोबस्तासाठी परराज्यातून पोलीस मागवले असतानाही आपल्याला ड्युटी नसल्यानं प्रश्न केला. त्यानंतर त्यांच्या एका मित्रानं त्यांना जेवणाच्या बहाण्यानं करमाळा बार्शीपर्यंत नेलं. त्यावेळी लोकांच्या हातापाया पडून आपल्याला सोडण्याची विनंती केली आणि मित्राला फोन केल्यामुळं आपण वाचलो असा दावा त्यांनी केलाय.
बीड जिल्हा नुसता दहशत करणार आहे. आपल्या खात्यावर संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटवरून 10 लाख रुपये आले होते असा आरोप सुद्धा त्यांनी यावेळी केला होता. पोलीस खात्यामधून झालेल्या निलंबनाला गुजरातचा बिल्डर जबाबदार आहे असा आरोप कासले यांनी केला होता. सुरतचे बिल्डर मुकेश नहाटा यांच्या पत्नीच्या सांगण्यावरून माझं निलंबन करण्यात आलंय. त्यांनी IPS अधिकारी निखिल गुप्ता यांच्याकडे कासलेंचं निलंबन 12 तासांच्या आत झालं पाहिजे अशी मागणी केली होती. त्यानंतर माझ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली असं म्हणत त्यांनी नहाटा यांच्या पत्नीवरही आरोप केले होते. आपलं निलंबन मागे घेण्यासाठी SP Kawat सरांनी मोठी रक्कम मागितली, पण त्यांना आपल्या ऐपतीप्रमाणे आकडा सांगितला तेव्हा त्यांनी तो नाकारला. त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही म्हणून आजही निलंबित आहे असं म्हणत त्यांनी SP Kawant यांच्यावरही त्यांनी आरोप केलेत. नवनीत कावत यांनी मात्र आपण निलंबित अधिकाऱ्यांबद्दल बोलत नाही अशी प्रतिक्रिया देत कासले यांच्या आरोपांना उत्तर दिलंय. पण सगळ्यात जास्त चर्चा झाली ती त्यांनी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करा अशी ऑफर आपल्याला मिळाली होती असा आरोप केल्यानं, त्यातही त्यासाठी 50 कोटी मिळणार असल्याचं सांगितल्यानं. करुणा मुंडे यांनी या सगळ्यावर वाल्मिकला फाशी किंवा जन्मठेप होऊ शकत नाही म्हणून त्याच्या एन्काउंटरची प्लॅनिंग सुरू असल्याचा आरोप केला. त्यामुळं वाल्मिक कराड पुन्हा एकदा बातम्यांच्या केंद्रस्थानी आहे. पण सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी या सगळ्यात कासले यांच्यावरच आरोप केलेत. मला कासले विचित्र आणि विकृत अशा मनोवृत्तीचा वाटतोय. त्याचे पहिल्यापासूनचेच व्हिडिओ पाहिलेत, त्यात तो मद्यधुंद अवस्थेतही होता. त्यांना एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा केलाय, मात्र इतक्या दिवसांनी त्याबाबत कोणी बोलत नाही. गेल्या काही दिवसांपासून तो माध्यमात येतोय, मग तो पहिल्याच दिवशी हे सगळं बोलू शकत होता. आता सस्पेंड झाल्यानंतर त्याला बुद्धी सुचली का? त्याला कशी ऑफर दिली गेली, कोणी दिली याबाबत काही बोलत नाही. त्यामुळं त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची काही गरज नाही असंही दमानिया म्हणाल्या. पण कराडच्या एन्काउंटरबाबत बोलताना त्या म्हणाल्या, वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची शक्यता खरोखर आहे असं अनेकांना वाटतं. त्याला अशा काही गोष्टी माहिती आहेत की त्या बाहेर आल्या तर माजी मंत्री धनंजय मुंडेंना त्रास होईल, त्यासाठी कट केला जाऊ शकतो असं सर्वांनाच वाटतं. पण कासले जे काही बोलतो त्याकडे फारसं लक्ष देण्याची गरज नाही. पण एकूणच काय तर तुरुंगात मारहाण झाल्याची बातमी, त्यानंतर दुसऱ्या तुरुंगात शिफ्ट करण्यात यावं अशी झालेली चर्चा, या सगळ्यामुळं वाल्मिक कराड चर्चेत होता. त्यात आता एन्काउंटरबद्दलच्या दाव्यानं भर पडली आहे. पण कासले यांचं बोलणं दावे आणि आरोप याच्या पलीकडे जाणार का? हे खरंच कुठलं गंभीर प्रकरण आहे की चर्चेत येण्यासाठी केलेले सनसनाटी आरोप याची चर्चा सुद्धा होताना दिसतेय. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभीडच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.